सूरज कलेक्शन जत, दीपावली ब्रँड महोत्सव 2025. दिवाळी होणार जोरदार, ऑफर आहे दमदार. कंपनीतून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे दीपावलीची खरेदी आपल्या बजेटमध्ये. आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी, आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट कुठेही मिळणार नाही. ब्रँडेड कपडे होलसेल दरात, संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. जत तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम. आजच भेट द्या. मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. प्रोप्रा पांडुरंग श बामणे. मोबाईल नंबर 8960046004, 9970097009.
आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत तालुक्यात माजी सैनिकावर जीवघेणा हल्ला, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. जत तालुक्यातील अंतराळ या गावात एक धक्कादायक घटना घडली असून गावातील माजी सैनिक श्री सुखदेव लक्ष्मण भोसले यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. हा हल्ला गावातीलच हनुमंत रामचंद्र भोसले आणि बाळू रामचंद्र भोसले यांनी केल्याची प्राथमिक माहिती असून जमिनीच्या वादातून हा हल्ला घडल्याचे समजते. सध्या श्री सुखदेव भोसले यांच्यावर मिरज येथील समर्थ हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. घटनेनंतर जत पोलीस ठाण्यात संबंधित दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास DYSP माननीय सचिन थोरबोले साहेब व जत पोलीस निरीक्षक माननीय संदीप कोळेकर साहेब करत आहेत. भारतीय मीडिया फाउंडेशनचे सांगली जिल्हा पदाधिकारी यांनी दोन्ही अधिकाऱ्यांची भेट घेऊन घटनास्थळाची व संपूर्ण घटनेची माहिती घेतली. पोलिसांकडून या प्रकरणात सखोल चौकशी करण्यात येत असून गुन्हेगारांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचे पोलीस सूत्रांकडून कळते. गावात या घटनेनंतर तणावाचे वातावरण असून नागरिकांनी शांतता व संयम बाळगावा असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.